रिपोर्टकडे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात विधान परिषदेची रणधुमाळी आता पाहायला मिळते. लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कोकण पदवीधर मतदारसंघात निवडणुकीत उमेदवार जाहीर केलाय. महायुतीतले तिन्ही पक्ष या निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांसमोर आले. पाहूया यावरचा एक खास रिपोर्ट. पदवीधर निवडणुकीत महायुतीत फूट, महायुतीतले तीन मित्र आमने सामने. राज ठाकरेंचा डाव यशस्वी होणार? लोकसभा निवडणूक निकालानंतर जून महिन्यातच आणखीन एका निवडणुकीमुळे राजकीय धुरळा उडणार आहे. विधान परिषदेच्या मुंबई कोकण पदवीधर मतदारसंघ आणि मुंबई नाशिक शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी सव्वीस जून रोजी निवडणूक होते. विशेष म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत नसणार आहे. तर महायुतीतले तीन मित्रपक्ष एकमेकांविरोधात मैदानात उतरले. मनसेनं कोकणातून अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली, तर भाजपनं विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांची उमेदवारी घोषित केली. त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं संजय मोरे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे कोकणात तिरंगी लढत रंगणार आहे.
शंभर टक्के लढणार, काही विषयच येत नाही. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. पूर्ण दौऱ्यावरती आमचे सगळे लोक निघालेले आहेत. तळागाळापर्यंत आमचे राजदूत असतील, शाखाध्यक्ष असतील, काम करायला सुरुवात झालेली आहे. याद्यांचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि विजयाच्या दिशेने आमचं पाऊल पडलेलं आहे.
राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र लोकसभा निवडणूक संपल्यानंतर राज ठाकरे यांनी आपली वेगळी वाट धरली. भाजपचे आमदार असलेल्या या जागेवर आधी मनसेनं आपला उमेदवार जाहीर केला. अभिजित पानसे यांना मनसेनं उमेदवारी दिल्यानंतर आमदार निरंजन डावखरे यांचं तिकीट कापलं जाणार की काय अशी चर्चा सुरू झाली, परंतु भाजपनं त्यांचं तिकीट जाहीर केलं. कोकण पदवीधर मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे. निरंजन डावखरे दोन वेळा या ठिकाणावरून आमदार झालेत, त्यामुळे भाजप या जागेवरून आपला हक्क सोडू इच्छित नाही. त्यानंतर शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनाही कोकण पदवीधर निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली.
भारतीय जनता पक्षाची ही सिटिंग जागा आहे. भारतीय जनता पक्षाने यावर उत्तम काम केलं आहे. निरंजन डावखरे हे उत्कृष्ट वक्ते आहेत, उत्कृष्ट आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष हे लढणीय आहे. त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, धन्यवाद. चर्चेविना स्वतःच जागा घोषित केली, शुभेच्छा. या पलीकडे मी काय बोलू.
विधान परिषदेच्या या चार जागांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राज्यात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे आणि एकनाथ शिंदेंच्या अतिरिक्त मदतीमुळे यंदाही निरंजन डावखरेंसाठी ही लढत सोपी मानली जात होती. पण ऐनवेळी राज ठाकरे आणि शिंदे गटानं उमेदवार जाहीर केल्यामुळे तिरंगी लढत रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.